नमस्कार, मी रुचिका भोंडवे, Star Vishwaमध्ये तुमच्या सगळ्यांचं मनापासून स्वागत. खरं तर आज मी आले पुण्यामध्ये कलावंत ढोल ताशा पथकाला भेट देण्यासाठी आणि तुमचा लाडका सौरभ माझ्यासोबत आहे. Hello, सगळ्यात आधी गणपती बाप्पा Mangalmurti.
Hello, hi, Morya Morya.
Energy तर दिसतेय, क्राऊड दिसतोय, तू कसा आहेस ते मला आधी सांग.
Be fantastic as usual, as always.
या, ते, ते दिसतच आहे तुझ्या स्माईल वरून. बाय the way, तयारी कशी चालली? कारण एकंदरीत एवढ्या मोठ्या क्राऊडला एक एक साथ बांधून ठेवण्याची जबाबदारी तुझ्यावर आहे. सो कसं चालू आहे सगळं?
अतिशय उत्तम चाललंय आणि अ, दरवर्षीप्रमाणे काहीतरी काही काही नवीन गोष्टी घडत असतात आणि त्याप्रमाणे आम्ही एक दरवर्षी इव्हेंट करत असतो, तो म्हणजे पोलीस आणि आपल्या पत्रकार बांधवांसाठी आपण एक ऑकेजन असं निर्माण करतो की जिथे ते आपल्या बरोबर येऊन ढोलताशा वादन करू शकतात. त्याच्या मागचं कारण हे की त्यांना इतर वेळेला उत्सवामध्ये त्या पद्धतीने एन्जॉय करता येत नाही, कारण ते ड्युटीवर असतात, ते बातम्या गोळा करत असतात, ते लोकांपर्यंत ज- आपल्याला पोचवत असतात, त्यामुळे त्यांना तो उत्सव म्हणावा तसा एन्जॉय करता येत नाही.
राईट,
सो त्यांच्यासाठी ही एक ऑपॉर्च्युनिटी आपण निर्माण करतो.
क्या बात आहे, thank you so much आमच्यासाठी ही संधी उपलब्ध करून दिली. बरं, मला एक सांग, आपण थोडंसं वेगळ्या झोन मध्ये जाऊयात. सगळ्यात आधी पहिल्यांदा ढोल हातामध्ये आल्यानंतरचा अ, सौरभ तू आणि आत्ताचा सौरभ तू, काय बदल आहे सध्या?
सगळ्यात ब- लहानपणी मला आठवतंय जेव्हा मी ढोल किंवा ताशा या दोन्ही गोष्टी जेव्हा वाजवून बघितलं तर शाळेत असताना, ज्या शाळेत आता आपण शूट करतोय, ज्या शाळेत आपण आहोत, नूतन मराठी विद्यालय, त्या शाळेचा मी विद्यार्थी, जिथे जिथून या ढोलताशा कल्चरला पुण्यात सुरुवात झाली ती ज्ञानप्रबोधिनी आणि या शाळा बाकीच्या तीन शाळा नूतन मराठी विद्यालय, रमणबाग आणि ग- गरवारे, तर त्याचा एक मी भाग असल्यामुळे लहानपणापासून खूप हे कल्चर अनुभवलेलं होतं.
राईट, क्या बात,
मध्ये त्याच्यात गॅप पडली होती, पण शाळेत अनुभवलं आणि त्यानंतर जेव्हा अ- अभिनय क्षेत्रात आल्यानंतर, व्यावसायिक अभिनेता झाल्यानंतर जेव्हा ही ऑपॉर्च्युनिटी परत मिळाली तेव्हा कुठेतरी अचानक हे वाटलं की नाही, हे, हे आता परत सोडायचं नाहीये. मध्ये जी गॅप पडली ती आता कुठेतरी भरून काढायची.
भरून काढायची.
सो कलावंत निर्माण झालं त्यातून आणि आता त्याचं हे बारावं वर्ष आहे.
येस, आणि भरपूर कलाकार जोडले गेले एक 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 करत. पण मला एक सांग, इथून एक माणूस घडून जातो. मी एक वाचलं होतं तुझं लेख, त्याच्यामध्ये हे ऐकलं होतं का तुझी अशी संकल्पना आहे की फक्त ढोल वादन करताना एक वादकच घडत नाही, माणूस घडून जातो?
ऍब्सोल्युटली, कारण कसं आहे माहिती का, मा- ही एकमेव अशी गोष्ट आहे गणेशोत्सव म्हणा आणि गणेशोत्सवात तुम्हाला बघायला मिळणारी पथकं, जिथे ना कोणीही एकमेकाला धर्म विचारायला जात नाही, कोणी एकमेकाला जात विचारायला जात नाही आणि मुलींनाही तितकंच महत्व इथे वादक म्हणून असतं जितकं मुलांना असतं. सो कुठलाही भेदभाव नसलेली अशी ही एकमेव गोष्ट आहे. क- अनेक वेळेला म्हणजे मला तर आता या बारा वर्षात आठवत नाही की अनेक लोकांना आम्ही फक्त त्यांच्या पहिल्या नावाने ओळखतो, त्यांचं आडनाव आम्हाला आज तागायत माहीत नाही आणि आम्ही ते कधी विचारायलाही गेलेलो नाही.
सही,
सो ही गोष्ट जी ऍक्टिव्हिटी तुम्हाला देते ना, ती तुम्हाला एक माणूस म्हणून डेफिनेटली एनरिच करते, कारण तिथे फक्त तुम्ही वादक म्हणून एकमेकाला ओळखताय, वादक म्हणून तुम्ही एकमेकाला मदत करता आणि वादक म्हणून एकमेकाला सपोर्ट पण करता.
अगदीच अगदीच. बरं, मला एक सांग, प्रत्येक वर्षी काही ना काहीतरी खासियत असते, या वर्षी काय खासियत आहे, काय वेगळेपण आहे आपल्या आजच्या या पथकामध्ये?
पथकामध्ये अनेक वे- अनेक वेगवेगळे कलाकार दरवर्षी जोडले जातात, वेगवेगळी वाद्य आपण अ, वा- वापरायला शिकतो.
तर अ, संबळ हा एक महत्वाचा पार्ट आपल्या पथकाचा आहेच आहे. अनेक नवीन ताल आहेत, त्यामुळे अनेक वेगवेगळे आपण प्रयोग करत असतो आणि जितकं म्हणून शक्य आहे, कारण आपण गणेशोत्सव सोडून जास्त वादन करत नाही, कारण अ, तेवढा वेळही अ, कलाकारांकडे नसतो जास्त. सो ह्या दहा दिवसात आणि या दीड महिन्यात प्रॅक्टिससाठी जमणं, ते गोळा करून सगळं मॅनेज करणं हे थोडीशी डिफिकल्ट टास्क असते, पण त्यातही जितकं म्हणून नवीन नवीन काही करायचा प्रयत्न करता येईल तेवढा करतो.
येस, शेवटचे दोन प्रश्न, वेळ कमी आहे आपल्याकडे. मला सांग, तुला कोणते कोणते वा- वाद्य वाजवता येतात?
मला मी लहानपणापासून तबला वाजवतो, सो तबला मला येतो वाजवता. मी ड्रम्स शिकलेलो होतो काही वर्ष, त्यामुळे पर्कशन इन्स्ट्रुमेंट्स मला तशी बऱ्यापैकी हँडल करता येतात. मी असं नाही म्हणेन की मला वाजवता येतात, पण मी ऍटलिस्ट त्या तालाशी, त्या वाद्यांशी थोडाफार खेळू शकतो.
खेळू शकता. क्या बात आहे, सही सही सही.
<laughs>
आता गणपती बाप्पांचं आणि तुझं नातं किती सुपर्ब हे दिसतंय आम्हाला, पण बाप्पांना जर सॉरी बोलायचं असेल तर कोणत्या गोष्टीसाठी बोलशील आणि thank you बोलायचं असेल तर कोणत्या गोष्टीसाठी बोलशील?
हा, सॉरी मी एकाच गोष्टीसाठी म्हणेन की मला मी थोडं थोडं थोडासा रागीट माणूस आहे, त्यामुळे मी कधी कधी ना माझा राग माझ्या कंट्रोल बाहेर जातो आणि मी लोकांवर पटकन चिडतो. तर मी त्या गोष्टीसाठी गणपती बाप्पाला सॉरी म्हणेन की मला माझा राग कंट्रोलमध्ये ठेवायला मला तो मदत करतो, पण मला ते मला तरी मला त्याला अजून रिकवर व्हायला, त्याच्यातनं रिकूप व्हायला जरासा कदाचित वेळ लागू शकतो.
येस,
तसंच सॉरी फॉर that. पण आणि thank you म्हणायचं असेल तर आयुष्याच्या प्रत्येक क्षणासाठी मी त्यांना thank you.
क्या बात आहे, सही सही.
<laughs>
Thank you so much, खूप छान वाटलं. वेळ कमी आहे त्यामुळे आपण इथेच थांबतोय, पण जाता जाता आपल्या प्रेक्षकांना काय सांगायचं असेल तर काय सांगशील?
प्रेक्षकांना एवढंच सांगेन की हा गणेशोत्सव आणि पुढे येणारे प्रत्येक उत्सव, प्रत्येक सण हा तुमच्यासाठी सुख, समृद्धी, शांती सगळं घेऊन येऊ दे आणि खूप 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 एन्जॉय करा. आपल्या फॅमिलीला, आपल्या आप्तजनांना, आपल्या नातेवाईकांना, मित्रमंडळींना जपा, त्यांच्यासाठी जितकं करता येईल तितकं करा आणि कम्युनिटीसाठी जेवढं करता येईल तेवढं करा. आणि मेन म्हणजे हे सगळं करताना एन्जॉय करायला अजिबात विसरू नका. स्वतःसाठी चार आनंदाचे क्षण नक्की द्या.
Yes, thank you, thank you so much.